Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला कोळंबीची भाजी करून दाखवणार आहे. बघा, ही कोळंबी मी साफ केली आणि तिचा असा एक धागा असतो तो काढून टाकला आणि मीठ, निंबू, हळद लावून ठेवली.
एक पळी तेल टाका.
जास्त नाही टाकायचं. त्याच्यात हे कोळंबी टाकून द्यायची. थोडी गरम करायची कोळंबी. आता कोळंबी गरम झाली, काढून घ्यायची. तर 1.5 पळी तेल टाकायचं. आवाज आणि एवढी हिंग टाकायचं, लसूण टाकायचं. वाटलेली मिरची ना मी मागे दाखवली बघा तुम्हाला, एवढं चमचाभर वाटलेली पाट्यावर मिरची. मिरची तळण्यासाठी थोडंसं थेंबभर पाणी टाकायचं, म्हणजे छान तळली जाते. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आंब्याची पावडर, बस. याच्यात आता कोळंबी टाकून द्यायची, मिरचीमध्ये शिजू द्यायची थोडीशी.
कोळंबीला मीठ लावलं होतं, मिरचीत पण मीठ पाट्यावर वाटलं ते वाट घेतलं होतं आणि आता एवढं एवढं मीठ टाकलं मी. आपल्याला किती भाजी पाहिजे तेवढीच करायची, जास्त करायचीच नाही. आता उकळू द्यायची. आता भाजी झाली, गॅस बंद करायचा. हे बघा, मी कोळंबीची भाजी करून दाखवली. फक्त लसूणची मिरची आणि हिंग आणि धना पावडर आणि आंब्याची पावडर एवढंच टाकलं आणि एकदम चविष्ट भाजी होते अशी. काहीच टाकायचं नाही. कोळंबी खायची ना, मग कोळंबीच लागली पाहिजे खाताना, म्हणून मी असं काहीच टाकत नाही. कांदे टमाटे काय काय टाकता नाही, मला नाही आवडत ते. अशी करून बघा तुम्ही, तुम्हाला कोळंबी खाल्ल्यासारखं समाधान वाटेल. बघा, तुम्हाला आवडली तर कळवा आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.